हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत सगळ्या? मस्त मजेत ना? तर परत एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आणि चला म्हटलं आता परत एकदा आपण एक व्हिडिओ टाकूया. तर माझा अनुभव शेअर करण्यासाठी मी परत एकदा आज व्हिडिओ बनवत आहे. तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. लवकरच माझा चॅनल सब म्हणजे मोनिटाईज होईल आणि त्याचबरोबर तुम्हालाही माझा सपोर्ट आहे. आणि चला व्हिडिओला सुरुवात करू आपण. तर तुम्हाला मला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे याच्या ह्याच्यामध्ये की काही चॅनल म्हणजे आता यूट्यूबचे बरेच अपडेट येतात नवीन नवीन. तर काही असे चॅनल आहेत की थोडे दिवस चालू करतात आणि नंतर बंद करतात. तर तसं नका करू, तुम्ही मेहनत तुमची कंटिन्यू ठेवा. जर मध्येच काही गॅप पडला तर काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही परत नव्याने सुरुवात करा आणि परत तेच तो चॅनल पुढे नेण्याचा हे करा, म्हणजे पुढे नेण्याचा एक म्हणतात ना की प्रयत्न करा. तर नक्कीच तुमचं म्हणजे चॅनल मोनिटाईज होईल. असं नाही की मी दोन महिन्यातच केला आणि मी एक महिन्यातच केला, काही शक्य नाही हो. ज्याला वेळ मिळते तसं ते क काम करतो. कोणी जॉब करतं आहे, कोणी घरात लहान मुलं आहेत, कोणाचं म्हणजे जॉईंट फॅमिली आहे, त्या त्यामुळे कोणाला नाही वेळ भेटत, पण त्यांना यूट्यूबला करिअर तर करायचं आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला सांगते की तुम्ही चॅनल सुरू केलेलं आहे आणि दोन वर्ष तीन वर्ष झालेले आहेत, तर तरी अजिबात घाबरू नका. तुमचा चॅनल एखाद्या व्हिडिओने सुद्धा मोनिटाईज होऊ शकतो, जर एखादा व्हिडिओ तुमचा व्हायरल झाला तर. त्यामुळे तुम्ही कंटिन्युटी ठेवा. म्हणजे कंटिन्युटी म्हणजे की तुम्हाला एक महिना नाही जमलं ठीक आहे जा, पण तुम्ही परत नव्याने म्हणजे परत सुरू करा व्हिडिओ टाकायला. आणि तुम्ही मध्येच म्हणजे नाही का असं एकदम चॅनल बंदच करू नका किंवा की माझा चॅनल आता खूप दिवस झालं पण मोनिटाईज नाही झाला आणि आता व्ह्यूज पण वाढत नाहीत, असं काही नाही आहे. तुमच्या एका व्हिडिओमुळे तुमचा पूर्ण चॅनलची जी हे ना म्हणजे एक व्ह्यूजची कमतरता आहे ना ती भरून निघेल. तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. आणि मी तुम्हाला सांगते ते शंभर टक्के खरं आहे की तुम्ही जरी आता तुम्ही एक काही कारणाने दहा पंधरा दिवस नाही व्हिडिओ टाकला तर काही नाही, जाऊ द्या, वॉच टाईम कमी झाला, पण नंतर तुम्ही तुम्ही जर नंतर व्हिडिओ टाकले आणि जर त्याच्यात त्याच व्हिडिओने जर तुमचा एक म्हणजे व्हिडिओला जर व्हायरल झाला आणि खूपच त्याला व्ह्यूज आले किंवा खूप वॉच टाईम वाढला तर तो एकच व्हिडिओ तुमचा चॅनल मोनिटाईज करू शकतो. त्यामुळे तुम्ही अजिबात चॅनल बंद करू नका आणि की माझा चॅनलचे व्ह्यूज वाढत नाहीत किंवा सबस्क्राईब वाढत वाढत नाहीत म्हणून व्हिडिओ टाकायचे बंद करू नका, कारण मी चूक केली होती. पण माझं एक सांगण्याचं तुम्हाला हेच हेतू आहे की तुम्ही तसं नका करू की आता माझ्या पण चॅनलला खूप वर्ष झाले, मी बरेच व्हिडिओ बघते, म्हणजे नाही का बरेच चॅनल बघते, तर ते एक वर्ष दोन वर्ष झालेले आणि नंतर सोडून दिलेले आहेत. पण असं नका करू. एक व्हिडिओ तुमचा चॅनल मोनिटाईज करण्यासाठी महत्त्वाचा आहे. म्हणजे एक व्हिडिओ म्हणजे एखादा जर व्हिडिओ व्हायरल झाला, त्याला हजार दोन हजार किंवा तीन हजार व्ह्यूज आले तर ती तो व्हिडिओ वॉच टाईम आणि व्ह्यूज भरून काढतो.
जर तुम्ही जर रेग्युलरिटी ठेवली किंवा रेग्युलरिटी म्हणजे तुम्हाला एक आठवड्यातून दोन व्हिडिओ टाका, काही प्रॉब्लेम नाही. आणि जर तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही असं लाईव्ह वगैरे घ्या, पण व्हिडिओ टाकायचं बंद करू नका. आणि तुम्हाला शंभर टक्के सक्सेस म्हणजे मिळणार त्याच्यामध्ये आणि तुमचा व्हिडिओ व्हायरल होणार किंवा तुमचा चॅनल मोनिटाईज होणार हे मी सांगून सांगू शकते. म्हणजे गॅरंटेड आहे की तुम्ही आता जुना आहे चॅनल आणि जर त्याचे व्ह्यूज वाढत नाहीत म्हणून बंद करू नका. की एक कुकिंग चॅनल असेल किंवा एखादा व्लॉगिंग चॅनल असेल, पण तो एक ना एक दिवस शंभर टक्के व्हायरल होतो. मग असं नका की म्हणू की नाहीतर ताई म्हणतात की माझा चॅनल म्हणजे खूप जुना आहे ना, मी त्याच्या करा, तुम्ही शक्य आहे तेवढा प्रयत्न करा. आपण प्रयत्न केलं की ऑटोमॅटिक त्याचं यश मिळतं आणि हे खरं आहे, हे कोणीच ह्याचं बदलू शकत नाही. की एकदमच जर तुम्हाला असं वाटत असेल की बाबा ह्या चॅनलने माझ्या काहीच होत नाही, तर मग ठीक आहे, तुम्ही तिथं त्याचं नाव बदलू शकता, तुम्ही ते तिथं तो चॅनल बंद करून दुसरा करू शकता, पण चालू करू शकता. पण असं नाही की एक वर्ष दोन वर्ष व्हिडिओ टाकला ते आणि नंतर बंदच केलेला आहे, तसं नका करू. ज्याला खरंच यूट्यूबला काम करायचं आहे त्यांनी परत नव्याने सुरुवात करा. नव्याने सुरुवात म्हणजे त्याच चॅनलवरती तुम्ही व्हिडिओ टाकायला सुरुवात करा आणि काय तुमचं कारण होतं ते तुम्ही शेअर करा, काही प्रॉब्लेम नाही. पण चॅनल बंद करू नका, माझी हीच विनंती आहे. आणि शॉर्ट व्हिडिओ शक्यतो ज्यांना जमत नाही फुल व्हिडिओ टाकायला म्हणजे लाँग व्हिडिओ, तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ टाका. शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा दहा मिलियन सबस दहा मिलियन व्ह्यूज आणि तीन तीन हजार वॉच टाईम काहीतरी लागतो आहे असं, तर तुम्ही ते नक्की म्हणजे त्याच्यातमध्ये पण तुम्ही सक्सेसफुल होऊ शकता. तर शॉर्ट व्हिडिओ नाही जमलं तर तुम्हाला लाँग व्हिडिओ जमतं तर ते तुम्ही आठवड्यातून दोन टाकू शकता आणि नक्की टाका. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा.